यात्रा आणि जत्रांसाठी भव्य मनोरंजक लावणी शो Vighnaharta Production प्रस्तुत नार नखऱ्याची, मराठमोळ्या गावरान लावण्या, हिंदी तसंच आयटम सॉंग्स, भन्नाट लोकगीतांनी सजलेला महाराष्ट्राची लोकपरंपरा दाखवणारा भव्य शो. आजच आपल्या यात्रेचं बुकिंग करा. Get together, birthday party, wedding शोसाठीही तुम्ही कार्यक्रम बुक करू शकता. शो बुकिंगसाठी संपर्क Akash Sawant, mobile number 7709651392. धन्यवाद. एक फूल वाहते सख्या, जवा तुला पोहते सख्या, पुन्हा तुला शोधते सख्या, पुन्हा तुला शोधते सख्या, एक फूल मारते सख्या, पुन्हा तुला शोधते.
हाड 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 हाड. आयला सकाळ सकाळी कुत्री व्हायला लागली ती.
काय तया मलाच टोमणे मारताय तुम्ही? अहो एवढी सुंदर गायाची बायको तुम्हाला भेटली, त्याचं काहीच नाही वाटत तुम्हाला, आहे की नाही? अहो आमच्या गावी मी असं गाणं म्हणायला लागली का नाही की अख्ख्या गावातली लोक माझ्यावर चिल्लर उदायची. काय उदायची? चिल्लर.
काय तू गाणं म्हणायचीस आणि लोक तुझ्या चिल्लर उधळायची?
होय.
हा, म्हणजे तुझा आई बाप ती चिल्लर गोळा करत असणार. तरी म्हणलं सासऱ्याने एवढा मोठा बंगला कसा बांधला.
लाज वाटते का हो तुम्हाला असं बोलताना? माझ्या आई वडिलांविषयी असं बोलताय वे? मी कधी बोलते का हो तुमच्या आई वडिलांना असं?
आमच्या आई बापाने ना असलं आमचं लाड केलंच नाही तर. गाणं म्हणती या चोर नाताल आणि ऐकणारच हाल. गप.
नका ऐकू मग. हा, जबरदस्ती केली आहे का कुणी? नाही ना? कानात बोळ्या घाला बोळ. एक फुल वाहते सख्या.
ए बया, अगं जरा हळू म्हण, नाही तर लोकांना वाटेल दिने मिळाला काय.
गबसा तुम्ही, तुमच्या जागी दुसरं कोण असतं का नाही? एवढं कौतुक केलं असतं ना माझं, एवढं कौतुक केलं असतं की नजर लागली असती मला.
हा, तुला कुठल्या गोष्टीचं कौतुक आहे का माझ्या?
बिना कौतुकाचं आहे वे तुम्ही. अहो रातभर घोरत असता की तुम्ही. मी अख्ख्या गावात बायकासनी सांगते, माझा नवरा असला भारी घोरतो, असला भारी घोरतो की मला त्यांचं घोरणं ऐकतच बसावं वाटतं.
ए हुबला का? अगं घोरणं म्हणजे काय कौतुकाची गोष्ट आहे वय? काय बी काय सांगतीस?
मग कसलं कौतुक करायचं अजून तुमचं?
अगं तुला मी व्हॅलेंटाईन डेला एवढं चांगलं गिफ्ट आणलं, पण त्याबद्दल तुम्हाला माघारी काय दिलंस? अगं गिफ्ट राहू दे, पण निदान माझं तोंड तरी गोड करायचं.
बया, विसरलेच बघा मी तुमचं कौतुक करायचं. आपलं गिफ्ट द्यायचं. चला, इथं नको, लोक बघतात, घरात चला. अहो तोंडच गोड करायचं ना तुमचं, मग चला घरात.
खरंच होय? आता तू खरी माझी बायको शोभलीस. चांगल्या कामाला उशीर कशाला?
अहो चला तर,
चल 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 चल.
बस आता इथं.
खरं बाय, लवकर तोंड गोड, मला तर लय घाय झाली या.
हो, तोंडच गोड करायचंय आता. हं? डोळे मिटा बरं पहिल्यांदा. डोळे मिटल्याशिवाय तुमचं तोंड गोड करणार नाही बघा मी. मिठा म्हणती ना. चिटिंग करायची नाही हा, डोळे उघडायचे नाही तर बघा, चिटिंग करायची नाहीये.
नाही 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 ग. अगं कर की लवकर डॉले, मला लय घाय झाली या. कर की. अगं डॉले, अगं तुझं होट एवढं कडक कसं काय झालं? लाव की, लाव अजून लिपस्टिक. तरी म्हणलं तुला असलं उद्योग करू नको. आता झालं का नाही होटाचं वाटोळ?
होत नाही, कॅडबरी आहे.
हा.
आता कसं होतंय, माझ्या गाण्याला नावं ठेवताय वे? हा, खावा की अजून खावा.
ला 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 ला. आय, गावात. अरे हराम करून जरा बघून खेळा की. बॉल लागला गेला का मला?
अहो तुम्ही जरा बघून चाला, मैदान खेळता खेळता बॉल लागू शकतो.
मैदान आहे म्हणून काय माणसं मारता वय? अजून माझं लगीन व्हायचे आणि ते पण अवघड जागी बॉल मारताय वय का? लय दुखतंय.
ए आमचा बॉल दे.
अजिबात मिळणार नाही. इथं घरी बसाय सोडून इथं मैदानात मारताय वय का? आईबाप पण काय लक्ष देणार ते तुमच्यावर का?
ए जा जा घेऊन, आम्हाला माहिती आहे की आमचा बॉल दुकानात नेशील तोच परत गिरायकाला विकशील.
अरे हे गुळगुळीत झालेला बॉल गिरायक तरी गेली होय तवा. हे जरा बॉल तुमचा.
गावात त्यांच्या.
देव बी असं काय वागतो मला काय कळना. काय त्याचं मी बिघडवलं होतं म्हणून त्यानं माझं कान बिघडवलं. माणसं वास मारणाऱ्याला जवळ बसावत्यात, लूत भरलेल्या कुत्र्याला मिठ्या मारत्यात, पण लका मला कोण जवळ बसवणं बी झालंय. काय करावं काय कळना. नोकरी नाही, कामधंदा नाही, त्यामुळं माझं लगीन बी होईना. अरे आयुष्याला तर पार घोडा लागलाय माझ्या.
आईच्या गावात बाळ्या ह्यो अजून कान फोडल आपलं.
हायला देवा, ह्यो देव काय ऐकना, ह्या देवापाशी तरी व्यथा मांडतो.
आईला गेला वाटत आईच्या गावात.
काय लका, मी बाहेर आहे म्हणून असं टाळता ना मला?
अरे तसं नाही बाळ्या.
तसंच आहे. अरे माझ्या एवढं वाईट नशीब अख्ख्या गावात कुणाचं नसल.
अरे हे बी दिवस जात्याल.
लगीन नाही, बायको नाही, आज दिवस कसं जातील बरं? बरं एक काम कर की, मला काहीतरी लका कामधंदा तरी बघ लोका, म्हणजे माझं लगीन बी होईल.
अरे इथं शिकली सवरलेली पोरं मोबाईलवर पडी खायती, तुला रे कोण दिल नोकरी?
असं वय, असू दे. मग एक काम करतो, मी नदीत उडी मारून माझा जीवच देतो, म्हणजे सगळा प्रॉब्लेमच मिटल.
ए
बास झालं, वैतागलोय मी आता, लय लय वैतागलोय, मी जाऊन जीवच देतो.
अरे बाळ्या, ए तसं काही करू नको बाळ्या. अरे आपण काहीतरी जुगाड काढू बाळ्या. ए अरे जीव देऊ नको बाळ्या, तुझ्या पाया पडतो.
मी आता कुणाचं ऐकत नाही, मी जीव देणार.
ए अरे बाळ्या थांब, अरे पाया पडतो तुझ्या, थांब.
माझा जगून बी काय उपयोग नाही, मी जीवच देणार.
अरे गेला रे एक चांगला माणूस गेला. त्याका किती समजून सांगितलं होतं ह्याला. त्याका आता डेड बॉडी फुगायच्या आधी ह्याला बाहेर काढला पाहिजे.
हे बघा वहिनी, उधार काय मागू नका तेवढं.
अहो भाऊजी ऐकून तरी घ्या की.
भवानीच्या पाऱ्यात मस्ता गुगू माझं फिरवू नका. आणि तुमच्यासारखेच उधार देऊन देऊन आहे ना मी कंगाल व्हायची बारी आली माझी.
अहो भाऊजी, ह्या बारीला दुधाचा पगार झाला का नाही, पहिली तुमची उधारी भागवणार आहे बघा.
मग दुधाचा पगार झाल्या या.
काय बाय आखरीत बोलताय, आम्ही काय गाव सोडून पळून जातोय वे?
वहिनी तुम्ही पळून जात नाही, पण मला पळून जायची वेळ आली. सदाची पहिलीच उधारी बाकी आहे. मी अजून तुम्हाला काय उधार देऊ शकत नाही बघा.
एवढी बारी हे सामान द्या, माझं संध्याकाळी रोजाचं पैसा आलं का नाही की तुम्हाला आणून देते बघ.
नाही नाही, मला तसलं काय वहिनी सांगू नका.
हे बघा भाऊजी, तुमचा विश्वास नसेल ना तर ही अंगठी ठेवा तोपर्यंत.
हो वहिनी, ते राहू द्या, तुमच्या माझा आहे भरोसा. संध्याकाळी पण आठवणीनं पैसे द्या.
आणि तुमची भवानी?
अहो भवानीला एक रुपया असला तरी द्या वहिनी, आणि ती लिस्ट बी द्या.
हा काय लेका जीव द्यायला बी जागा निवडली आहेस. अरे गुडघाभर पाण्यात तुझ्या बापाने तरी जीव दिला होता का?
ही असंही समज, नदीत उडी मारून जीव द्यावा म्हटलं तर नदीत पाणी बी कमी आहे. अरे आडवा पडलो ना तरी बुडायचो नाही, अशी परिस्थिती आहे. एक काम करतो, आग लावेच्या सपरातलं तणनाशकच पितो.
ए अरे का असलं काही करू नको, जीव बीव देऊ नकोस का. हे बघ, पाहिजे तर मी तुझ्यासाठी कामधंदा बघतो, नोकरी बघतो. चल, हे असलं काही नको करूस.
नक्की बघणार का नोकरी?
चल तू चल.
आलो आलो.
तुला लंगडाय काय झालंय रे?
हा
लंगडाय काय झालंय तुला?
ती वय.
हा
अरे मगाशी नदीत नाही उडी मारली तेव्हा मला मासा चावला.
हा
बरं देवा ते जाऊ दे लागा लागा, बघ ते काहीतरी कामाचा जुगाड आपल्या.
हा, अरे काम काम काय करतोय, तुझ्या कामासाठी चालू आहे.
होय बर बर बर.
हा बघ कसं आहे.
इथं काय र,
अरे म्हशीचा गोठा आहे गोठा.
इथं मी काय करू?
इथं बघ रोज म्हशीचं शान काढायचं, वैरण काडी करायची, झालंच तर रोजच्या रोज त्यांना धुवायचं, चांगला पगार द्यायला सांगतो मी.
हा आला का आता हे असलं काम करू होय मी?
त्याला काय होतंय?
अरे शान काढून सगळ्या अंगाचा शेणाचा वास येईल की. अरे आधीच माणसं माझ्या शेजारी थांबणार ती, आणि हे वास आला तर मला कोण उभं बी करायचं नाही.
अरे तुला माणसं महत्वाची आहेत का काम महत्वाचं आहे?
लगा हे नाही जमायचं मला.
अरे का ए बाळ्या, अरे पण काय वाईट आहे या कामात?
नको नको नको, दुसरं काम बघ. मला मला नाही जमायचं.
बाळ्या एक काम तुझ्या योग्य बघ माझ्या डोक्यात आलं.
हा कुठलं सांग की का मला कामच करायचं.
बघ असं काम एक सीझन मारला का नाही की फोर व्हीलर घेऊनच फिरणार तू.
काय बोलतोय?
हो तर
आला का मग करणार की काम मी?
काम कुठलंही माहितीये का?
कुठलं?
ऊस तोडायचा आहे.
काय लका देवा, आता मी ऊस तोडायला जाऊ होय?
अरे त्यात वाईट काय आहे?
हे बाबा एवढ्या कष्टाचं काम मला नाही जमणार.
का कष्ट केल्याशिवाय पैसा आहे का सांग बघू.
जरा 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 चांगलं काम बघ.
बघ आज आज जॉईनिंग करतो तुझं, मुकादमासनी बोलतो मी तर.
खरंच नको नको देवा, चांगलं काम बघ का मला.
का अवघड आहे तुझं. चल कसं आहे?
अरे देवा हसतोयस काय? इथं कशाला घेऊन आलायस मला?
अरे कशाला म्हणजे काम नको का तुला?
अरे हे असलं काम करू होय मी? बिगारी हो, सिमेंट कालवू?
अरे पण वाईट काय आहे, सगळी दुनिया करते की काम हे.
बघ देवा, तुला जमतंय का नाही सांग, नाहीतर माझा मी जातो आपला जीव द्यायला.
आता कामाला नाही का तुला हे जमना तुला ते जमना, काम तरी कुठे देऊ तुला?
राहू दे, माझा मी जातो जीव द्यायला.
ए अरे देतोय, जीव देऊ नको बाबा तेवढा देतो. वैतागलो ह्या बाळ्यावर फिरून फिरून.
हे देवा, अरे ऐक ना, चालून चालून लय दमलो यार मी. मला भुका लय लागल्या त्या. 5 रुपये देखील लागा कुरकुरी तरी घेतो भाजीच्या दुकानात.
अरे खाऊन खाऊनच सुटलायस का भाड्या तू?
उठलायस? कसला उठलाय?
अरे खाऊन खाऊनच सुटलायस. एखाद्या दुकानात कामाला ठेवतो तुला, म्हणजे तुझी खाद भागल.
काय लका 5 रुपये मागितलं तर फार माझी खातच बाहेर काढली सोय. हा ही बरोबर आहे का? देखील का 5 रुपये.
बरं बरं चल चल देतो. उपकारच केलायस तू एकला का.
बाजा, एक कुरकुर दे रे ह्याला.
घे हातान तोडून, मला काय उठा येईना.
उठाई ना तरी लेका तुला सांगत होतो मसाल्याचं काही लई खाऊ नको. आता बळावला ना मुळव्यात.
अरे मुळ्यात नाही झालं, पोरांनी बॉल मारलाय बसायच्या जागी.
मग
आता लय अवघड झालंय बघ, बसायला पण येईना.
दर खुश का?
एकच वय, अजून एक घे की.
अजून एक गावात खातो का जाऊन रस्त्यावर जाऊन? ए तू इवडू नकोस बाबा, तुझ्या हे इवळा इवडीने ना हाय ते बी गिरायक जाईल निघून.
आता कशाचं गिरायक करतोय, परार हालचालच बंद झाली.
असं म्हणतोय. मग एक काम कर की, अरे बाळाला घे की ठेवून इथं कामाला. अरे त्याला बी गरज आहे कामाची.
नको बाबा, अरे मागितलं एक तर ही दिल दुसरंच, आधी तर ही आहे बहिर.
ए बाजा, मला बहिर म्हणायचं काम नाही, लक्षात ठेव. नाहीतर ही कुरकुरे आहे ना, कुरकुरेच खुपशील तुझ्या
आ
हा
कानात.
ए अरे जरा गप केलं तू. इथं तुझ्या कामाचं मी बघतोय आणि तुला मस्ती येते वय. इथं राहणार का कामाला?
शितोय, वा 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 वा, चालेल की. अरे इथं नुसतं खायचंच.
आ
हा
अरे म्हणजे नुसतं खायचंच नाही तर बाकीचं बी सामान मी इथं बसून विकणार आहे.
अरे पण ह्याला कामाचा काय अनुभवच नाही की रे.
अरे अनुभव नसला म्हणून काय झालं? हे बघ, या गदा का कामाला सुरुवात केली ना मग येतोच काय अनुभव हळूहळू.
मग ह्याला पगार
पगार वय? अरे दे, तुला काय वाटेल ती दे काम बघून.
तसं बी हे बहिरच आहे, ह्याला काय कळतंय, निम्म्या पगारात राबून घेऊया. चालतंय.
बाळ्या राहणार नाही तर कामाला मग?
इथं वय?
हा
हो हो, राहणार राहणार राहणार.
राहणार ना? बाजा घे याला सांभाळून, काय
हा चालतंय.
कर रे नीट काम.
हा बोल बाजा, काय काम करू मी सांग.
पहिले एक काम कर, मला बाजा म्हणायचं नाही, मला मालक म्हणायचं.
बालक? अरे तुझ्या लग्नाचं वय झालंय आणि आता तुला मी बालक म्हणू वय?
अरे मालक मालक.
मालक? अरे का रे का, म्हणजे या समध्या दुकानाचा मी मालक झालोय आता.
अरे तू मालक नाही, मी मालक मी.
तुला मालक म्हणायचे वय? काय लका, वाईट वेळ असली ना की कुणाला बी मालक म्हणायला चालतंय. मालक बोला, काय काम करू?
चल गिरायक नाही तर ही सगळी साफसफाई करून घे. ती घे फडक आणि ती सगळं साफसफाई कर.
तू पण खा की.
तू भरव की.
आजपर्यंत एवढी चॉकलेट खाल्ली, पण ही चॉकलेट लयच गोड आहे बघ.
मग दिलंय कुणी? आणि हो, शेवटी देणाऱ्यावरती पण त्या चॉकलेटची गोडी डिपेंड असते बरं का.
खरंच चॉकलेट लय गोड आहे बघ.
उठ, अरे उठ की. दिवशी स्वप्न तुझ्या बापानं बघितलं होतं का? हावरे माई सगळी चॉकलेट खाल्लीस.
मी कुठं खाल्ली?
अगं हे, हे, हे. ए बाया, ए बाया, अरे मी जरा दवाखान्यात जाऊन येतो, मला काय हिस्सा होईना बघ.
हा काय?
अरे मी दवाखान्यात जाऊन येतो
<laughs> या या, बिंदास दवाखान्यात जावा, काहीही काळजी करू नका, जावा बिंदास, मी आहे इथं.
आणि दुकानावर नीट लक्ष दे आणि मेन म्हणजे कुणाला उधार देऊ नको.
देतो देतो. काय
अरे उधार देऊ नको कुणाला.
नाही देत मालक, जावा बिंदास तुम्ही.
ती दुकानदार दिसना झाली, ती कुठे आहे ती?
अहो वहिनी, तुम्हाला काय पाहिजे नक्की?
अहो ती केसांचं जेल आहे ना, ती द्या.
हा देतो, एक मिनिट. हे घ्या, फेसाचं तेल आहे. भजी तळताना फसा फसा फेस येतो बघा, आणि भजी सुद्धा कुरकुरीत आणि खमंग होते.
अहो तेल नाही, जेल जेल.
अहो जेलमध्ये नाहीत गेलं मालक, मालक दवाखान्यात गेले, येतील एवढ्यात. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा की.
बर ती बॉडी लोशन असलं ना तर द्या चांगलं.
लूज मोशन नाही हो, काहीतरी वेगळाच आजार झालाय बघा मालकासनी. आणि मला वाटतंय मुळव्याध झाला असेल बघा, लई विवळत होत.
भैया काय वैताग आहे. ती साबण द्या आता अंगाचा असला तर.
हा देतो, ही घ्या दाबन. पण वहिनी, तुम्ही ह्या दाबनात नक्की काय शिवणार आहे हो? असू द्या असू द्या, चुकलं, काय शिवायची ती शिवा, दुसरं काय पाहिजे ते सांगा.
दिलंय ना तेच लय झालंय, बा झालं.
आलं, थांबा बघतो. वहिनी आलं बहुतेक करून संपलंय, दुसरं काय पाहिजे का बोला.
बाई डोले काय न्यायला आली होतीस आणि दाबण कशाला घेतलीस ग?
अगं बया हे ऐकतंय एक आणि देतंय दुसरंच. याला साबण मागितलं तर दिलंय दाबण, जेल मागितलं तर दिलंय तेल. बया कुठवर सांगायचं या बैऱ्याला?
वहिनी मला बैर म्हणायचं नाही, नाहीतर ही तुमचं दुकानीच कुठून टाकीन मी.
ए बाबा थांब जरा, मालक कुठं गेलेत?
पालक मेथी असलं इथं काय बी मिळत नाही, लक्षात ठेवा.
हे असंही समज.
ऐकते की आणि देते दुसरंच.
हे घ्या 500 रुपये आणि वळती करून घ्यायला सांगा मालकाला.
ह्या 500त काय काय देऊ?
अहो वळती करा वळती.
कळतंय कळतंय, एका गृहिणीला काय काय सामान सगळं लागतं ना ते सगळं कळतंय मला. ह्या 500 जेवढं सामान येईल ना तेवढं सगळं सामान तुम्हाला देतो. आता फक्त बघत बसा.
बघितलं हे असंही समज.
साखर जास्त झाली वाटतं. गोड आहे गोड आहे, साखर घ्या. शेंगदाणं ते बी जास्त झाले.
काय डोले?
तांदूळ तांदूळ बी जास्त झाले ती.
अगं सांग की याला.
ए ए अरे अशानं माझ्या पार दुकानाची वाट लावशील. चल चल बाहेर निघ, बाहेर निघ.
बाज्या बाज्या, मी महिन्याचा पगार घेतल्याशिवाय या दुकानातून बाहेर जाणार नाही. आताच सांगतोय तुला, मी महिन्याचा पगार घेऊन तेव्हाच घरी जाईन.
अशानं महिन्यानं माझं दुकान बसावशील. चल चल बाहेर निघ.
बाज्या बाज्या, माझ्या नादाला लागू नको.
अहो अहो सोडा, अहो सोडा की.
बाज्या, माझ्या नादाला लागू नको.
बया काय चाललंय?
काय
आग लावीना फोन, अगं आग लावीना फोन करते ना.
सोड सोड.
सोडणार नाही तुला आज, तुला मारतो का नाही बघ.
लाव बाई ती. हॅलो अहो अध्यक्ष तुम्ही या लवकर इथं.
ए, अरे बाळ्या सोड की. अरे बाळ्या सोड बाबा.
डॉलीबाई काय सांगता? तंटा आलोच मी. हा मी आल्याशिवाय तंटा सुटून देऊ नका, नाही तर मी तिथं आल्यावर काय सोडवायचं. आलोच.
अहो चहा घ्या की, कुठे चाललाय?
अगं मला लई गडबड आहे, तंटा झालाय तिकडं.
अहो कपडे तरी घाला की. अहो पळापळीत तुमचं टॉवेल सुटल.
अगं माझा टावेल सुटला तर सुटू दे, पण तिथला तंटा नाही सुटला पाहिजे मी गेल्याशिवाय. आलोच मी.
अगं बया, काय म्हणावं ह्या माणसाला, खरंच अवघडच आहे.
अहो सोडा की.
काय झालं रे? ए बाळ्या, काय झालं? का त्याच्यावर बसलाय?
आग लावे, तुम्ही माझ्या भांडणात पडू नका, तुम्हाला सांगतोय मी आत्ताच.
उठ पहिला. अरे मला काय काम धंदा नाही म्हणून मी तंटामुक्ती अध्यक्ष झालोय. चल उठ बरं पहिला, उठ त्याच्यावर आला. चल उठ उठ.
अहो आगला रे हत्ती काढा.
हा चल उठ. काय एका भांडत बसलाय? काय झालं?
तर तुम्हीच सांगा अध्यक्ष, कामावर ठेवल्यावरती पहिल्याच दिवशी कुणी कामावर न काढतं का?
अरे पण मला इथं पहिलं सांगा, कुणी कुणाला कामावर ठेवलंय?
हेनं ठेवलंय मला ह्या दुकानात कामाला आज सकाळी.
ए बाज्या, अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? का घाण ठेवलीस? लेका दुकानात कामाला कुणाला ठेवावं कुणाला नाही ही सुद्धा तुला कळत नाही बरे.
बघा की, एकतर माझं नशीब असलं फुटकंय, काय तुम्हाला सांगायचे, नोकरी नाही, काम धंदा नाही, एका कानानं ऐकू येत नाही, त्यामुळं माझं लगीन बी होत नाही.
अहो अध्यक्ष, हे सगळं उलट सुलट काम करून टाकतोय.
अहो अध्यक्ष, मी उधारी भागवायला आले तर हे बघा हे सामान देऊन ठेवलंय मला.
अहो मी साबण मागितला तर दाबण दिलंय.
हा?
ऐकतंय एक आणि करतय दुसरंच.
आणि बाया तू तांदूळ का फेकलंस बाहेर?
अरे बाबा, वजनात जास्त झालं म्हणून बाहेर फेकलं आणि दुसऱ्या कोणाला नाही, तिथं कोंबड्या होत्या, त्या कोंबड्यासनी टाकलं. दयाधर्म केला तर धंद्यात बरकत होती, माहिती आहे का तुला?
हे असं आहे बघा अध्यक्ष, तू अजिबात इथं थांबू नको.
ए बाळ्या बाबा, तू जा इथनं. अरे तू इथं राहिलास तर लाखाचं 12,000 करशील लेका.
अध्यक्ष, मला वाटलं तुम्ही तरी माझी बाजू घ्याल, पण ह्या दुनियेत कोणच नाही माझं. कुठे तो देवा, पहिला त्या देवाकडेच जातो.
देवा? आता काय केलं आमच्या देवा भाऊजींनी?
अरे मी चांगला जीव द्यायला चाललो होतो, तर त्या देवानं मला इथं धरून आणलं आणि ह्या दुकानात कामाला ठेवलं ह्याच्याकडं. पण आता लय झालं, तुम्हाला नाही ना मला कामावर ठेवायचं, आता मी जीवच देणार. बाद झालं, लय झालं.
अरे बाळू नको असं करू. अरे बाळू, अरे बाळू नको की असं करू नको.
हा का अध्यक्ष, अहो ती 120 रुपयाची बाटली आहे या.
आता जीवच देणार आहे ही बाटली.
अहो, अध्यक्ष,
काय चाललंय हे?
अहो भैया, काय करायचंय या माणसाला?
अहो, आडवा की. ए डोले पळ बाया इथनं. औषध पिऊन मेला बिला ना आपल्याला पोलीस पकडून नेत्यात.
हो.
ओ मालक, ती 500 रुपये दिल्याला वळती करून घ्या. पळ डोले.
चल लवकर भैया, चल लवकर इथून.
अरे बाज्या, त्याला ठेवलंच तर ठेव बाबा कामाव. ह्याने जर जीव बीव दिला ना तर आपण दोघं बी धंद्याला लागू लेका.
अहो अध्यक्ष, ही सगळं माझं दुकान बसवल. ए तू निघ बरं इथनं.
मला जर का कामावर काढलं ना तर इथनं माझं प्रेतच जाईल, लक्षात ठेवा. आणि आगलावे तुम्हाला पण सांगतोय मी, मगाशी तुम्ही ही औषधाची बाटली जरी काढून घेतली असली ना तरी मी तिथलं दाबण घेईन, ती पोटात खुपचीन आणि जीव देईन माझा.
लागा ही चांगली जबरदस्ती दिसते की.
बाज्या तू असं कर, असं बी तसं बी त्याला कामावर ठेवलंय ना, मग तू कामावर ठेव आणि 24 तास त्याच्यावर नजर ठेव, म्हणजे ती उलट सुलट काय करणार नाही. हा.
मरणार नाही. मला जर का कामावर काढलं ना तर मी हिथंच मारणार.
झक मारली आणि ह्याला कामावर ठेवलं.
राहा बाबा आता महिनाभर असू दे रा.
Don Hana Pan Pudhari Mhana, अरे Don Hana Pan Pudhari Mhana, अरे दोन Don Hana Pan Pudhari Mhana, दोन Don Hana Pan Pudhari Mhana.